महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेश उत्सवास गावी जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत एस टी बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला शिवसेना वागळे विभाग प्रमुख व कार्यसम्राट नगरसेवक एकनाथ अनंत भोईर व वा वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्षा माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने वागळे इस्टेट प्रभागातील पहिली बस ठाण्यातून कोकणात जाण्यासाठी रवाना झाली यावेळी पस्तीसहून अधिक एस एस बस रत्नागिरी खेड चिपळूण दापोली सावंतवाडी सातारा कोल्हापूर पाटणा व इतर ठिकाणी भाविकांना मोफत एस सेवा देण्यात आली यावेळी भाविकांना आरती संग्रह बिस्किट व पाणी गाडीत बसल्या जागी देऊन गणेश उत्सवानिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या यावेळी शिवसेना वागळे प्रमुख व कार्यसम्राट नगरसेवक एकनाथ अनंत भोईर वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्षा माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर यांनी भाविकांना निरोप दिला त्याचबरोबर यावेळी त्यांच्यासोबत युवासेनेचे से ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर शाखा प्रमुख संजय जाधव व सर्व विभाग प्रमुख प्रमुख उपविभाग शाखा प्रमुख उपशाखा प्रमुख महिला आघाडी युवा सैनिक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते मी खरं तर महा महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब शिवसेनेचे मुख्य नेते यांचे आभार व्यक्त करेल की आमच्या ह्या प्रभागामध्ये सर्व नागरिकांना त्यांनी आज तुम्हाला सांगतो कमीत कमी हा पाचवा वर्ष आहे सातत्याने गणेश उत्सवासाठी गावी जाणाऱ्या नागरिकांसाठी ज्या गाड्यांची व्यवस्था करून देतात तर आज आपण पाहतोय सर्वच कोक कोकणास्थ असू द्या अगदी देशावरच्या असू द्या कोल्हापूर सांगली पाटण या सगळ्या परिसरामध्ये लोकांना जाण्यासाठी गाड्या उपलब्ध नसतात आणि त्यामुळे ह्या बसची व्यवस्था करणे हा फार मोठा आहे हजारो बस साहेबांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत नागरिकांसाठी त्यामुळे साहेबांचे जेवढे आपण आभार व्यक्त करू एकनाथ शिंदेसाहेबांचे तेवढे कमीच आहेत कारण असा दानसूर नेता दानसूर माणूस हे खूप कमी पाहायला मिळतात प्रत्येक पक्षामध्ये हो आणि शिंदे साहेबांनी आजपर्यंत जे जे केले ते लोकांसाठीच केलेलं आहे आणि म्हणून शिंदे साहेबांचे मी विशेष करून आभार व्यक्त करेल की माझ्या प्रभागातील माझ्या विभागातील सर्व नागरिकांना त्या ठिकाणी त्यांच्या गावापर्यंत मोफत पोचवण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करेल नमस्कार माझं नाव चैतन्य खंडावे आता खूप सारे कोकणवासीय जे आहेत त्यांच्यासाठी म्हणजे सेवा तर आहेतच सेवा एस टी सेवा परंतु शिंदे साहेबांनी जे सातारा सांग साताराच्या साईडला पाटण साईडला जे जाणारे लोक आहेत त्यांचा पण विचार घेऊन त्यांची दखल घेऊन त्यांनी जे मोफत एस टी सेवा जी रुजू केली आहे त्याबद्दल साहेबांचा मी मनापासून आभारी आहे आणि आमचे एकनाथदा भोईर यांनीसुद्धा खूप मोलाचं सहकार्य केलं त्यांनी आम्हाला ती चांगली सोय करून दिली त्याच्याबद्दल धन्यवाद प्रत्येक वर्षी आम्हाला गावी जाताना त्रास व्हायचा आता तुम्ही बघू शकता गणपतीच्या मध्ये जे प्रायव्हेट बसेस आहेत त्यांनी तर ता तिकीटचे दर एवढे वाढवलेत की हजार ते आठशे रुपयापर्यंत बसचे तिकीट आहेत जे आपण म्हणजे सामान्य नागरिक आहोत ते अफोर्ड नाही करू शकत तर ही जी बस सुविधा उपलब्ध करून दिली आहे आणि सामान्य नागरिकांना खूपच जास्त म्हणजे फायदा झालाय बोलू शकता किंवा त्याच्यामुळे मदत झाली आहे आणि आमचे सगळ्या त्यांचे लाडके भाऊ यांनी जी ही बस सुविधा उपलब्ध करून दिली त्यांच्यासाठी आभार सिंधेदाबाने जर कोकणामध्ये जर भरपूर सुविधा केलेली आहे गाडीच्या के पहिल्यापासूनच आणि आता घाटामध्ये किंवा डोंगर गाडी आता आता चालू केलेली नवीनच त्याबद्दल ते त्यांचं मनापासून आभार धन्यवाद आणि आमचे स्थानिक नगरसेवक एकनाथ दा एकनाथ दादा भोईर दा यांनीही त्यांनी मोठा सहकार्य केलेले सर्वांना त्यांच्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार मला ह्याचे पाटणला आम्ही निघाले नवा रस्ता उतरणार आहे आपलं शिंदे साहेबांनी आमच्यासाठी बरं केलं मेहरबानी कारण गाड्याला लक्झरीला आठशे नऊशे रुपये तिकीट आहे इतकं फुकट एवढं पाठवते ते आम्हाला लई मेहरबानी आहे त्यांची आमच्यावर